सकाळचं वातावरण, हलकं धुके, पाण्यावर सूर्यकिरण चमकत आहेत. पार्श्वभूमीत पक्ष्यांचे किलबिल आवाज, झाडांवर झुलणाऱ्या पानांचा हलका वारा. तलावाच्या काठावर एक गोंडस बेडूक बसलेला आहे आणि थोड्या अंतरावर एक उंदीर धावत येतो. दोघे एकमेकांकडे हसून पाहतात. तलावाच्या काठी उंदीर उत्साहाने उभा आहे, हातात छोटीशी गवताची दोरी घेतलेली. बाजूला बेडूक थोडा गोंधळलेला पण हसत आहे. उंदीर आनंदाने बोलतो, हातवारे करत. अरे बेडूका, आपण कायमचे मित्र राहूया. कॅमेरा अगलं, क्लोजअप उंदराच्या आनंदी चेहऱ्यावर, नंतर बेडकाच्या विचारात पडलेल्या डोळ्यांवर झूम. पुढच्याच क्षणी उंदीर दोरीने त्यांच्या पायांना हळूच बांधतो. पार्श्वभूमीत सौम्य वारा, तलावाच्या पाण्यावर हलके तरंग. तलावाच्या काठी आनंदात उड्या मारणारा बेडूक अचानक पाण्यात उडी घेतो. त्याच्या पायाला बांधलेला उंदीर जोरात पाण्याकडे ओढला जातो. उंदराच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव, हातपाय झगडत आहेत, पाणी उडतंय, बुडबुडे वर येत आहेत. कॅमेरा अगलं उंदराचं बुडणं स्लो मोशनमध्ये दाखवा, त्याचं घाबरलेलं चेहऱ्यावरचं क्लोजअप. पाण्यात बेडूक अचानक थांबतो, मागे वळून पाहतो. उंदीर तडफडताना दिसतो आणि त्याच्या चेहऱ्यावर घाबरटपणा उमटतो. तो पटकन पाण्याबाहेर पोहतो, दोरी सोडवतो आणि उंदराला किनाऱ्यावर ओढतो. तलावाच्या किनाऱ्यावर सकाळचं शांत वातावरण, झाडांमधून येणारा हलका सूर्यप्रकाश, पक्ष्यांचं गाणं आणि वाऱ्याची मंद झुळूक. किनाऱ्यावर उंदीर दमलेला बसलेला आहे, तर बेडूक त्याच्याजवळ येतो, डोळ्यात अपराधीपणा आणि काळजी. बेडूक, डोळे खाली, माफ कर रे मित्रा, माझी चूक झाली. उंदीर हसत, श्वास घेत, काही हरकत नाही. खरी मैत्री म्हणजे चुका समजून घेणं. उंदीर आणि बेडूक हळूच एकमेकांच्या हातावर हात ठेवतात, एक उबदार क्षण. पार्श्वभूमीत हलकं गाणं वाजतं, मित्र तोच जो संकटात साथ देतो. नंतर दोघं तलावाच्या काठावर बसून सूर्यास्त पाहतात, त्यांच्या सावल्या पाण्यात एकत्र दिसतात.